श्री स्वामी समर्थ कथा चोडप्पाशी भेट झाली. एके दिवशी स्वामी समर्थ गावाबाहेरच्या ओढ्यावरच्या काठावर बसले होते. तेव्हा त्याच गावात राहणाऱ्या रामचंद्र रंगारी आणि अहमद नावाच्या दोघांना महाराजांची चेष्टा करण्याची लहर आली. दोघांनी तंबाखू भरून विस्तव न टाकताच गुळगुळी महाराजांकडे दिली आणि त्यांना ती ओढायला सांगितली. आपली चेष्टा करायला दोघांनी गुळगुळी दिली हे स्वामी समर्थांनी जाणले होते. त्यांनी क्षणात ती गुळगुळी घेतली आणि मजेत ओढू लागले. तोंडातून धूर काढू लागले. ते बघून दोघेही थक्क झाले. स्वामींच्या पायावर लोटांगण घालत ते क्षमा मागू लागले. रामचंद्र रंगारी म्हणाला, महाराज, आपण कोण, कुठले, आपले कुणी या गावात आहे का? त्यावर महाराज म्हणाले, होय, याच गावात चोडप्पा नावाचा माझा शिष्य राहतो. रामचंद्र रंगारी म्हणाला, महाराज, त्या चोडप्पाला मी ओळखतो, आम्ही आताच त्याला घेऊन येतो. असे म्हणून तो लगबगीने जाऊन चोळप्पाला घेऊन आला. पण चोळप्पाने त्यांना ओळखले नाही. महाराजांनी त्याचा पूर्व इतिहास त्याला सांगितला. तेव्हा त्याला स्वामींची ओळख पटली. तो स्वामींच्या पाया पडला. तेव्हा स्वामींनी त्याला प्रेमभराने आलिंगन दिले. चोळप्पा स्वामींना घेऊन आपल्या घरी आला. चोळप्पा गरीब होता, धनधान्य त्याच्या घरात नव्हतं. तो स्वामीची काय सेवा करणार? पण त्याने आग्रहाने स्वामींना जेवू घातले. एकदा स्वामींना भूक लागली तेव्हा ते चोळप्पाच्या घरी आले. त्याच्या सासूबाईंना म्हणाले, मला भूक लागली आहे, काहीतरी स्वयंपाक करा. तेव्हा चोळप्पाच्या सासूने सांगितले की घरात धान्याचा एकही कण नाही, तर स्वयंपाक कसा करणार आणि खायला तरी काय देणार? त्यावर श्री स्वामी म्हणाले, जरा स्वयंपाकघरात जाऊन काही आहे का ते बघून या तरी. स्वामींचे हे बोलणे ऐकून सासूबाई घरात गेल्या तर स्वयंपाकघरात त्यांना पंचपक्वानांनी भरलेली ताटे दिसली. त्यांना खूप आश्चर्य वाटले. त्यांनी स्वामींना वंदन केले. त्यांची भक्ती स्वामीचरणी जळली.